निदर्शनात आलंय.
काल रात्री 2-3 वाजता सर्व पडून गेले आणि त्याच्यानंतर लोक आले आणि स्वतःची मूर्ती नाही कोणती पण, आता मूर्ती तरी पाहिजे घरी, तर कोणती पण मूर्ती घेऊन झाले लोक. आता काय,
तुमच्या बाबतीत काय घडलंय?
आमची पण मूर्ती जो सांगितली होती शाडू मातीची आम्ही मूर्ती घेतात दरवर्षी. आता फिफ्थ इयर होता, तर आम्ही ते दगडूशेठ घ्यायचं होतं आम्हाला आणि आता आमची मूर्तीच नाही इकडे.
मग आता कुठली जी मिळेल
शाडू जागेवर
आणि शाडू मातीच्या जागेवर आम्ही POPची मूर्ती घेऊन जातो.
ती
आणि आम्हाला जी शाडू मातीची दिलेली ते पण POP होती.
भेटला का तो? हा, काय काय म्हणले?
आम्हाला जे शाडू मातीची मूर्ती देत होता ते पण POP होती. फक्त आम्हाला सांगत होता की शाडू माती आहे, पण ते पण POP होता.
मग आता तुम्हाला काय माहिती मिळाली, कुठे गेलाय, काय कळालंय का त्याच्यावरती?
ते आम्हाला रात्री काढायला तेव्हा आम्ही आता पोलीस स्टेशनला आहे जमा. आम्हाला जे भेटले आम्ही ते मूर्ती घेतो. देवाच्या नावावर आम्ही काय कर केलं. आता आमचं यावर्षी आमचा होता ते पूर्ण आमच्या प्लॅनिंगची वाट लावून टाकली अख्खी त्यांनी. नाही झोपत तर नाही करायचं असतो, आम्ही तेच सांगतो तुम्हाला, तेवढंच सांगतो आम्हाला. नाही झोपत तुम्हाला, नाही होत तुमच्याकडनं तर नाही करायचं त्या गोष्टी कधी.
झालेलं आहे नेमकं?
हा मोठीच आहे आता आहे.
काय काय
काहीच माहित नव्हतं कुठे काय. ते सकाळी फोन आला तर फक्त बघायला आलो तो फक्त कोणच नाही गेटवर, सर्व पळून गेले, फोन पण नाही कोणाचे, काय लागत पण नाही. आणि आपली जी आमची मूर्ती होती ते कोण म्हणजे हिचे घेऊन सर्व निघून गेले जे कोण आहे ते.
काय इकडे माहिती दे, म्हणजे कामगार वगैरे काय नाही कोण?
आता तर नाहीये कोण, काहीच नाही दिसतंय का, कोणच नाहीये. ओपनच आहे बघा ना, तुमच्या समोरच आहे, ओपनच आहे.
तुमची पण मूर्ती आहे का? ॲडव्हान्स वगैरे सगळे दिलेले आहे तुम्ही?
काय नेमकं घटना घडली, काय काय झालेलं आहे नेमकं?
रात्रीपासून मूर्ती बघायला आलेलो आम्ही. गेल्या महिन्यामध्ये 7 तारखेला मूर्ती बुकिंग केली आणि ते लोक बोलतात की आज उद्या आज उद्या करतो. आमची मातीची मूर्ती होती, शाडू मातीची. तर ते बोलतात की आज उद्या आज उद्या करत. आता गेल्या हप्त्यात मी आलो मूर्ती बघण्याकरता, ते बोलले की तुम्हाला शुक्रवारी रेडी करून देतो. म्हणून मी रात्री पैसे घेऊन आलो तर ते लोक काही इथं नव्हते. बोलतो मी तुम्हाला उद्या 11:30पर्यंत करून देतो. आणि नशीब मी आता रस्त्यात जाताना रिक्षा थांबवून उतरून बघतो ते सर्व सर्व गायब झालेले आहेत. आता माझी मूर्ती अर्धीच पेंट करून ठेवलेली आहे सर्वांची. इथं म्हणजे अशी पूर्ण
मग तो काय मूर्तिकार पळून गेलाय, काय नेमकं माहिती?
माहीत नाही, काय माहीत नाही तो कुठे गेलो, पण कोणी इथं आहे नाहीच आहे. आता पुन्हा बघायला आलो, पुन्हा कोणीच नाही.
पण लोकांनी मूर्त्या घेऊन गेल्या ज्यांना मिळेल तसे, असं काही
तसं काय नाही अजून काय दिसतं नाही, पण जे रात्री एवढे तयार होते तेवढे घेऊन गेले बहुतेक.
लोक घेऊन गेले.
हो, काय घेऊन गेले काय नाही घेऊन गेले. बऱ्याचशा मूर्ती इथे पेंडिंग आहेत बघा आतमध्ये, तिकडे पण बघा, आत त्या तर भरपूर आहेत.
महिना झाला आमची.
काय कधी बुकिंग ॲडव्हान्स पैसे वगैरे दिलेले होते?
500 रुपयेच दिलेले आम्ही ॲडव्हान्समध्ये.
हां
पण आता काय, आम्ही गेल्या एक हप्त्यापासून येत होतो, आमचे स्टोनचं काम बाकी होतं.
हां हां.
म्हणजे स्टोनचे पैसे वगैरे नव्हते लावले, ते कॉम्प्लिमेंटरी देणार होते.
अच्छा.
पण एकदा आम्ही दोनदा आलो तर ते बंद होतं.
आता उद्या गणेश स्थापना आहे, मग काय करणार आहे तुम्ही कसं?
तेच आता आम्हाला कसं इथे काही लोकांनी बुक केलेल्या नेल्यात ऑलरेडी मूर्त्या.
तर आमची पण बुक होती आणि काही काही लोकांचं आता बुक गेलेलं आपल्याला पण घेऊन जाणं बरं नाही वाटत आहे. ते लोक आले तर आता आम्ही दुसरीकडे बघतो, नाही तर मग काहीतरी मार्ग तर काढावाच लागेल.
पण या प्रकारे पळून जाणं काय योग्य वाटतं का?
काय आता काय त्यांचे प्रॉब्लेम असतील, आपल्याला पण नाही माहिती काय झालेलं नक्की कसं काय ते, त्यामुळे काय सांगू नाही शकत.
काय तुम्ही पण ऑर्डर केली आहे का मूर्ती?
आम्ही ऑर्डर केली आहे पूर्ण 5,500ची मूर्ती बोलला, आम्ही पूर्ण 3,500 रुपये दिले त्याला. त्याला एक महिन्यापासून सांगतो आम्ही. गेल्या महिन्यात 14 तारखेला आम्ही बोललो की त्याला की आम्हाला मूर्ती 27 तारीख बोलला आधी, नंतर बोलला की तुम्ही 15 तारखेला या. आता आम्ही 4 दिवसापासून रोज फेऱ्या मारतो, तरी तो बोलतो होईल होईल होईल, काय होत नाही त्याची मूर्ती.
काय तुम्ही पैसे वगैरे सगळे पेड केले?
पैसे सगळे सगळे दिले आहेत, पैसे सगळे पेड केलेत पैसे. फोन तर स्विच ऑफ आहे, दोघांचे फोन स्विच ऑफ आहेत,
काय आता काय लोक काय
भाई, इथे पण सर्व पेड केलेले होते आणि फोन कोण उचलत नाहीये.
सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहेत. पूर्ण स्कॅम केला त्यांनी, पूर्ण पैसे.
मूर्ती बुकिंग केली होती, कधी केली होती ती?
आम्ही 1-1.5 महिना झाला मूर्ती बुक करून आणि काल आलेलो मी संध्याकाळी. मला बोलला का सकाळपर्यंत रेडी होते मूर्ती आणि हा गायब झाला.
तर आता तुम्ही इथे आलात, काय माहिती मिळाली तुम्हाला?
मला व्हॉट्सअपवरती भेटली माहिती.
काय माहिती नेमकं काय माहिती मिळाली इथे?
व्हॉट्सअपवरती माहिती भेटली. मला फोन केला एकाने, बोलतो इथला मालक बोलतो फरार झालाय.
आता तुम्ही काय करणार उद्या?
आता मी दुसरीकडे मूर्ती बुक करतोय.
काय सांगाल दादा, काय
आता ज्या प्रतिक्रिया तर दिलेल्याच आहेत, पण हे आपल्याला काही पसंत नाही. अजून काय बोलू शकतो मी ह्या
तुमची पण मूर्ती इथे होती का?
हा आहे, बुक केलेली आहे ना ती मूर्ती बुक केली होती ऍक्च्युअली, त्यांनी ती दुसऱ्याला मूर्ती दिली.
काय आता तुम्ही आल्यानंतर इथे काय?
आता जवळजवळ माणसंच नाही इथे, ते काय बोलणार आता, कोणाशी बोलायचं आता? एवढंच की आम्ही ते ठरवतो की जी हाय रेडी ती उचलायची, न्यायची, बस. अजून काय सांगू शकतो?